D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून नाशिकच्या मनमाडमध्ये मनमाड शहर पोलीस व मनमाड नांदगाव मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन गडकिल्ले बांधणी व अभिनव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोबाईलच्या स्क्रीनवर फिरणाऱ्या मुलांचे हात चिखला मातीने माखले आणि त्यातून विद्यार्थ्यांनी कल्पकतेने प्रतापगड, सिंहगड, पद्मदुर्ग, रायगड, पन्हाळा, मुरुड, जंजिरा यासह विविध शिवकालीन किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारत शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. मुस्लिम विद्यार्थीही या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी झाले. विशेष म्हणजे गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती साकारताना विद्यार्थ्यांनी किल्ल्यांचा व महाराजांच्या जीवनचरित्राचा अभ्यास केला. यावेळी विजेत्या स्पर्धकांना मनमाड न्यायालयाचे न्यायाधीश मोरे मॅडम यांच्या हस्ते रोख पारितोषिक व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक विजय करे हे होते. पोलीस उपनिरीक्षक भिंगारदे, पत्रकार संघाचे विभागीय सचिव अमोल खरे, तालुका अध्यक्ष संदीप जेजूरकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक परदेसी, नरेश गुजराती, सतीश शेगदार, नरहरी उमरे, जहूर खान, निलेश वाघ आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपाली परदेशी, अशोक बिद्री, गणेश केदारे, योगेश म्हस्के तसेच हेमंत बंगाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कौशल वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक धुमाळ, पोलीस हवालदार पंकज देवकाते, नाईक संदीप झालटे, रणजित चव्हाण, राजेंद्र खैरनार, गौरव गांगुर्डे, भालके दादा, पी के सानप, राजेंद्र केदारे, दीपाली आव्हाड यांनी कार्यक्रम यशस्वी साठी विद्यार्थ्यांनी बनविलेल्या या प्रतिकृतीचे प्रदर्शनाला शिवप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली.